अध्याय 7वा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. असा प्रतापे दुर्धर 84 सहस्त्र वर्षे शूर राज्य करी नृपवर योगीश्वर प्रसादे. धर्मबळे जो सुमती सप्तद्वीप वसुमती पाळी ऐकला आपुली हाती नमुनी राहती मांडलिक जया. श्री दत्तांचे करी दर्शन नमस्कार करू येई गतिदिन कधी कधीही राहून धर्मचिंतन करीतसे. एवं 84 सहस्त्र वर्षे लोटता नृपवर एके दिनी शय्येवर होऊनी एकाग्र विचारी, म्या काय केला पुरुषार्थ, हा श्रम केला व्यर्थ, राज्याने काय होईल स्वार्थ, पुढे अनर्थ ओढविल. जे जे दृश्य सकळ ते ते नाशिवंत चपळ, जे केवळ निश्चळ निर्मळ ते विपुळ न जाणिले. राय रंका वर देता कोंडा मागे रंक तत्वता, तैसे म्या केले वर घेता दुर्दैवता पुढे येकी. श्री दत्त प्रसन्न होऊन संतोषे देता वरदान, म्या काय घेतले हे मागून केवळ भुलून मूढपणे. देवाचा काय अन्याय म्याच माझा केला अपाय, सर्व सोडून ज्याचे पाय योगीवर्य निश्चिती. त्याचे धरुनी चरण न चुकविले जन्म मरण. राज्यांध कूप गहन डोळस असुनी त्यात पडलो. क्षणभंगूर विलास लक्ष्मीचा काय भरोसा आयुष्याचा, काय उपयोग परिवाराचा, अंतकाळाची वेळ येता. कोण कोणाचे पुत्रदार, कोण कोणाचे मित्र किंकर, कोठे राहील राज्य भांडार, हा परिवार लटिकाच. जो निजकरे शत्रू बांधी त्याला बांधून घेती स्कंदी, जो प्रतापे जाळी सुधी स्मशानामधी टाकीती तया. जया वंदिती भूपती तया बांधुनी या स्वहस्ती, मृगसा फिरविती युवती कृमिवीट भस्म अंती त्याचे. त्या देहाचे उपलालन कराया केले दुराचरण, असे माझे मूढपण जाणे क्षीण मनी नये. दयाळू परमेश्वर तया असो नमस्कार, घेणेचे हा सुविचार आजी सारभूत हृदया. तो असे सकरुण तया जावे शरण, त्याचे धरावे चरण तया विण कोणतारी. असा विरक्त होऊन सह्याद्रीवरी येतो अर्जुन. तत्पूर्वीच भगवान बसे ध्यान निश्चळसा. शिष्याचे परीक्षार्थ गुरुला हे उचित, जेणे शिष्याचे दृढ चित्त होई हित देईजे. काया वाचा मने करून सर्व भावे करी भजन, तरी देव न सोडी ध्यान त्याचे मन ओळखीजो. उदकही न पिता खिन्न होऊनी स्तविता, वारंवार वमनही करिता न दे श्री दत्त आश्वासन. मग होऊनी खिन्न राजा करी स्तवन, सद्गद होऊन दृष्टी लावून श्रीचरणी.
पद. जय करुणाकरा जगदुद्धारा, अजिका रुससी परमोद्धारा. तू माय बापा धरिता कोपा, कोण माझ्या तापा शमवी बापा. बालवाक्यापरी स्तव अवधारी, वारी मम चिंता तूची भवारी. तुझ शरणागत तेची कृतार्थ, व्यर्थ की हे मत वद वेद संमत. जो मम भक्त मत्पदी सक्त, दोष वियुक्त तो सुखी मुक्त. नाश न होई मम भक्ताचा, न करी मिथ्या हे तव वाचा. अजी सखया रुससी कारे, भय व वैरे श्रीहरे. तव भक्त त्वपरायण होऊनी म्या प्राण हे, धरियेने रे दयाब्दे निष्ठुरता बाण हे. नाराजी अजी होऊनी सोडसी का कोण हे. सोसी बरे बोल बारे, काय चुकलो भोतरे. वाचू कसा जेवी मासा जळ नसता तळमळे. मजविषयी का न तुझे मन बापा कळवळे. धेनू जशी धावे वत्सा लागी तसा कळकळे. आजी दया दुग्ध पाजेना तरी रे मी मरे. भोलानाथ दिगंबर पदचाल इसत न मजवरी का बरी दृष्टी नसे, जरी मी दोषी असे. माझ्या दोषा नाही गणित अगणित भूकणसे. नाही दयाळू लोकी तुझ सम मज सम दोषी असे. रोगीच नसता मग कोण पुसता असता वैद्य जसे. दयनीय नसता दयाळू आता पुसता कोण असे. गुरुमाय बाप तू हरिताप कोप तव चिंती नसे. यद्रूपी जड जगभ्रांती दिसे स्वप्नोपम असती. अलात चक्रसी तच्छांती करीती यती ज्ञानबळे. जगद्भ्रांती शमवून जयाचे पदी जाऊन भक्त होती अत्यंत लीन पुनरावर्तन नसे त्याचे. असे ज्याचे हे पद जेथे निरतिशयानंद तो तू दुरधीश गोविंद वससी स्वच्छंद निश्चये. देवा मी तुझा भक्त बद्ध झालो निश्चित. जन्म मरण भयत्रस्त भयत्रस्त शोकमोहग्रस्त असे. दया का नये तव मना तरी प्रसन्न वदना न सोसवे भवयातना हे तव मना न ठावे की. आता स्मरले मज खास प्रसूती वेदना वंदेस न ठावी तेवी तव मनास भवत्रास कसा कळे. सर्वज्ञ तू नित्य मुक्त जन्म मरण भयातीत शोक.
मोहादिवर्जित सदोदित पूर्णानंद. जेवी गर्भ श्रीमंत दुष्काळ नेणे संतत, तेवी तू शिव अनंत भववेदना नेणसी. नसो तुला भवानुभव जे असे साक्षी वैभव, तेणे पाही हा जीव कसा भव व्यतीत हे. सूर्यनेत्रे विश्वा पाहसी, तो तू नेत्र कसे झाकसी. अजूनी मला की नेणसी, अपेक्षेसी की दयाब्धे. वस्त्री भरले जेवी सूत, तेवी जग हे त्वदुदरात. तो तू काय माझा अंत घेसी अनंत असुनी. तू सच्चिदानंद नारायण, तुची भवभय हरण, म्या धरिले चरण शरणागत होऊनी. कोण जाणे तुझा महिमा, ब्रह्मादिक नेणती अंत. मी पामर अत्यंत, तव हद्गत काय जाणे. आता होई प्रसन्न करी अपराध क्षमा प्रभू. उघडोनिया नयन प्रसाद वचन बोल बाबा. विषयसुख कुत्सित त्यासाठी संसार बिळात घुसता डसला अकस्मात काळ सर्प मशका जेवी. भवटवीत पडलो तापत्रय वणव्याने पोडलो. दीन आर्त मुमुर्ष झालो दयाघना आलो शरण तुझ. हा तुझा अवतार दे भक्ती ज्ञान वैराग्य वर, करी मुमुक्षांचा उद्धार हा निर्धार मच्चिंती. भोगी संसार सुख म्हणसी तरी हे दुःख, याहुनी वाटे बरे वीख. त्याला पराडमुख मी झालो. स्त्री पुत्र मित्र द्रव राज्यभोग मायामय, स्वरूपावर हे होय उद्वेग होय स्मरताही. घेऊनी पंचवाचे प्रावरण सर्पाचे उसे करून, खदिरांगारी शयन सुखे करुनी निज पेलकी. एखाद्यास घडेल हे भवसुख त्याहूनही, प्रमाद मृत्युमुखी घाली जे तापोद्वेगद. त्याहुनी बरा नरकवास, नको वार्ता त्याची आम्हास. हा निश्चय केला खास, तुझी कास धरली मी. भवचक्राहुनी इतर शत्रू वज्रदंडधर, भूतभौतिक हिंस्त्र त्यापासून डर न वाटे. भवचक्र भंगोपाय केवळ हे तुझे पाय, हाची मनाचा निश्चय भयाचे भय पाय हे. करिता पापांचा आश्रय होय आनंदाश्रू सांद्र काय. भवचक्राचा होईल लय यापुढे श्रेय काय ते. जे नर पराडमुख त्या देहे विषय सुख, ते असती उन्मुख विषय सुख भोगावया.
मी सारज्ञ विरक्त मुमुक्षु तुझा भक्त तवपदी आसक्त करी मुक्त मुकुंदा. नाही इहपर भोगेश्च कोण पाहे तया तुश्च. पादसेवेची धरी वांछा ती पुरवी इच्छा कल्पवृक्षा. धन्य अत्री अनसुया वंदू तयांचिया पाया. ज्याचा न ठाव आम्नाया आणिले तया नामरूपा. तो तू साक्षात परमेश्वर निज भक्तांचे माहेर. मला केवी करीसी दूर काठीने नीर दुरावे की. नमो भक्तादि व्याधिनाशा विश्वाध्यक्षा ऋषिकेशा वासुदेवा परेशा मायाधीशा तुझ नमो. ऐसी स्तुती करून मूर्छित झाला अर्जुन. पुनः होऊनी सावधान करी स्तवन भावार्थे. उठी उठी मुनिनंदना भक्त पातले दर्शना त्यांची पुरवी तू कामना. पाही नयन उघडुनी उघडून या करुणादृष्टी दासा धरी आपुले पोटी. नको येऊ देऊ हिमपुटी घाली कंठी मिठी हर्षे. हर्षे तुझे पदी रंगले दारा गारा विसरले. निज देहा न भुलले विनटले निज भावे. निज भावे ता शरण लपाविसी काबा चरण. जेणे तरती दुष्टाचरण मग मरण भय कैसे. नको करू निष्ठुर मन शीघ्र दे आश्वासन. तू अससी करुणाघन तापशमन करी शीघ्र. उठी उठी बा सद्गुरुराया उठी उठी करुणालया उठी उठी बा चिन्मया निज माया आवरी. असे स्तवनी अर्जन उभा राहे धरुनी मौन. तव उदया आला अरुण अरुण दिसे फुलांचे मुख. सिद्ध मुनी ऋषिदेव दर्शना येती अप्सरा गंधर्व ते वेदोनी जाती सर्व जया गर्व न ठावा. सह्याद्रिवासी मुनी तेही जाती वंदोनी मृतिका जल घेऊनी आला मुनी शांत तपा. मग श्री दत्त उठोन करी मृज्जल घेऊन नैऋत्य दिशे जाऊन मलोत्सर्ग करून पातला. मज्जल समिधा घेऊन तवा आला दुसरा मुनी. श्री दत्ते शौच करुनी दंत धावन पै केले. सरोवरी केले स्नान केले देवर्षी पितृतर्पण. तव एक मुनी येऊन भस्म वल्कल देत असे. करुनी त्रिपुंड धारण वल्कल ते पांघरून करुनी संध्यावंदन पुनः ध्यान आरंभिले. राजा मनी झाला खीण उभा राहे हात जोडून मन शांत तपा बोले वचन नमन करून गुरुते. भगवन हा तुमचा दास उभा राहे करून उपवास. याने आपली धरली कास यास उदास न करावा. हा करी भक्ती बरवी याची उपेक्षा न करावी. कृपादृष्टी यावरी करावी हा भाविक ठावा असेल. हंसोनी बोले श्रीदत्त काय इच्छिते याचे चित्त आणिक.
इच्छी जरी वित्त तरी देतो सत्वर, माझ्या भक्ता काय दुर्लभ. सर्व सिद्धी केल्या सुलभ, यावरी ठेविला लोभ, अजूनही सिद्धी किती देऊ. ऐकुनी श्री दत्तवचन राजा झाला साश्रुलोचन. म्हणे देवा तो प्राण जीवन, माझे मन जाणसी. पुरे पुरे परीक्षा, बरवी केली हे शिक्षा, आता करी उपेक्षा, न करी उपेक्षा दीनाची. तृषिता द्यावे पान, क्षुधिता द्यावे अन्न, दुर्गता द्यावे धन, करावे अवन आर्ताचे. योग्यायोग्य द्यावे हे सर्वज्ञा काय सांगावे, आता म्या काय मागावे, त्वा जाणावे अंतरीचे. आता काही नाही कांक्षा, घेती आपुली दीक्षा, देवे झाली मुमुक्षा, ज्ञान दीक्षा द्यावी आता. स्वबुद्ध्या करिता श्रम, शास्त्री झाला मला भ्रम, न कळे ज्ञाननिष्ठाक्रम, इंद्रिय ग्राम नावरे. वाड्मन सागोचर, ब्रह्म एक परात्पर, मग माईक क्षणभंगूर. ते खोटे म्हणे वेदांती, दुसरा म्हणे सत्य हे, म्हणून व्यवहार करी हे. मीमांसक म्हणे सुखी होते हे, कर्मयोगे निश्चय. काणाद बोले हे असद्धे तुक. सांख्य बोले जीवानेक, योगी म्हणती योगे ये सुख. म्हणे क्षणिक शून्यवादी, कोणी म्हणती ईश्वर निमित्त. कर्म परतंत्र कोणी म्हणत, कोणी प्रधान कारण बोलत, कोणी म्हणत द्वंद्वज हे. स्वस्वपक्ष सिद्ध करीती, श्रुती प्रमाण दाखविती, भ्रम पावे माझी मती. म्हणून प्रणती म्या केली, यामध्ये सत्य काय, मुमुक्षुने करावे काय, म्हणून धरले हे पाय, मोक्ष पाय दाखवा. माझी आज्ञा त्रिभुवनी, कोणी न जाती उलंडुनी. शत्रू ठेविले भृत्य करोनी, समृद्धी सदनी अक्षय. सर्व भोग भोगिले, माझे मन कंटाळले. आता ज्ञाना वाचून भले न मानिले काहीच म्या. बोलतो वाहुनी आण, गुरुदेव माझे आपण, दृढ धरिले चरण, करा उत्तीर्ण भवापासून. कोणत्याही युक्तीने आता काढा मज वर्ता, भीतो या भवगर्ता, दुसरा उद्धता नाही मला. ब्रह्मादिकांचे गुरु आपण, या लागी वेदप्रमाण. तुम्हाहुनी दयाळू कोण, मायावरण काढील हे. काया वाचा मने करून, तुम्हावरी निश्चय ठेवून, बसलो धरणे घेऊन, सर्व आपण जाणतसा. देवापूर्वी आपण सुप्रसन्न होऊन, माग म्हणता वरदान ऐहिक धन मागितले. त्यावेळी माझे दुर्दैव, तेथे आले घेऊन धाव. तेणे ऐहिक वैभव मागविले क्षण लव विरसचे. तुझी माया दुर्धर, कोण लावी तिचा पार. आता करीतो नमस्कार, माझा उद्धार करावा.
इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीदत्तमाहात्म्ये सप्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. शुभम.